जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. तर या सगळे थोडेसे लोक आलेत की काही गोष्टी दाखवायच्या आहेत मला तुम्हाला लोकांना, त्या दाखवते नक्कीच. आणि काय झालं माहिती आहे का, मला जर म्हणजे असं यूट्यूबचं असं काही असतं ना की बाबा यूट्यूबला आपण फोन करून काही गोष्टी सांगू शकतो की माझे सबस्क्रायबर आहेत ते थांबवा किंवा होल्ड करा, तर खरंच बरं झालं असतं. कारण काय झालं माहिती आहे का, माझे 1 लाख कंप्लीट झाले आणि त्याच्यामुळं बरंच काय वादळ निर्माण झालं. ज्याचं त्या 1 लाखाचं माझं काही लांब लांबपर्यंत म्हणजे मला काही सुखदुःख नाही त्याचं. माझं म्हणणं फक्त जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावं एवढीच मला अपेक्षा आहे. प्रत्येकाने मला म्हणजे फॉलो करावं, सबस्क्राईब करावं असं काही नाहीये. ज्यांना वाटतं मी योग्य बोलते त्या लोकांनी मला सबस्क्राईब करावं, जेणेकरून माझे विचार जर चांगले असतील तर त्यांच्यापर्यंत ते जावेत. हा एकमेव हेतू माझा. काय झालं माहितीये का, माझे 1 लाख कंप्लीट झाले आणि असं झालं की का तिचे 1 लाख कंप्लीट झाले माझ्या अगोदर, माझे का झाले नाही? ह्याचा अगोदरही मला सांगण्यात आलं होतं की बाबा असं असं बोलण्यात येतंय, पण मी लक्ष दिलं नाही, कारण मला त्या गोष्टीशी काहीच घेणं देणं नाही. माझं काय आहे की समाजामध्ये काहीतरी चुकीचं घडतंय त्याच्यावर मला रोक लावायची, त्याला मला थांबवायचंय कुठेतरी. समाजामध्ये जे काय दुफळी निर्माण करतायत लोक, त्याच्यावर मला कुठेतरी माझ्या बोलण्याने जर समाजाचं कुठेतरी जे विभागन होत आहे किंवा विभाजन होत असेल ते जर थांबत असेल तर मला ते करायचंय. आणि या उद्देशाने मी याच्यामध्ये उतरलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा माझा जो हेतू आहे तो म्हणजे माझा हिंदू धर्म. मला माझ्या धर्म जागरणाचं काम करायचं आहे, मला धर्माचा प्रचार प्रसार करायचं काम करायचं आहे, बाकी मला काहीच घेणं देणं नाहीये. हो, आणि चुकीचा असेल मी त्याच्या विरोधात बोलणार, कारण तो अधिकार मला संविधानाने दिलेला आहे. त्याच पद्धतीमध्ये जेव्हा तुमच्यावर काहीतरी चुकीचं झालं त्यावेळेला मला तुम्ही मदत मागितली नाही, पण मी मात्र अगदी माझ्या स्वभावाप्रमाणे मी त्याच्यामध्ये उडी मारली आणि हे चुकीचं होतंय. जर त्या शिव्या दिलेल्या नसतील किंवा तसं जर काही घडलेलं नसेल तर असं व्हायला नको म्हणून मी त्याच्यात उडी घेतली. त्याच्यानंतर मला वाटतं फक्त एकदा भेट झालेली आहे तुमची आणि माझी, आणि त्या कालावधीमध्ये माझा भाऊ फार सिरियस होता. त्यावेळेला फार आमची कंडिशन इतकी वाईट होती ना की विचारायला नको, फार फार वाईट होती त्यावेळेला. म्हणजे मला माझ्या भावाला तो नीट झालेला नाहीये, तो वाचलेला नाही, तो आता इथं नाही. तर माझी पहिले हात जोडून विनंती आहे, माझ्या भावाचं नाव कुणीही घेऊ नका. माझी विनंती आहे, हात जोडते मी तुमच्या पुढं, माझ्या भावाला मधी कुणीही आणू नका. अजूनही आम्ही त्या दुःखातनं बाहेर आलेलो नाही. ठीक आहे. त्यावेळेला काय झालं माहिती का, की मला असं सुचलं नाही, यांचं नाव माझ्या पुढं आलं की मला म्हणजे माझ्या अकाउंटमधले पैसे हे झाले होते, माझा काहीतरी 1-2 हप्ते बाउन्स झालेले आहेत माझ्या जे मी वॉशिंग मशीन घेतलं होतं त्याचे. तर त्यावेळेला त्यावेळेला असं झालं की माझी विनंती आहे, फेक अकाउंटवाल्यांनी इथे येऊ नका. मी फार सिरियस विषय मांडते. फेक अकाउंटवाल्यांनी, माझा फार इमोशनल विषय आहे, माझा फार महत्त्वाचा विषय आहे. तुमचे भांडणं तुम्ही करत राहा तिकडे, मला या भांडणामध्ये अजिबात इंटरेस्ट नाहीये. फक्त मला विजयाताईच्या बाजूने बोलायचंय. हो, कारण त्या बाईवर अन्याय झालेला आहे. त्या अन्याय ज्यावेळेला तिच्यावर झाला त्यावेळेला मी सुद्धा त्याच्यामध्ये कुठेतरी होते, त्याच्यामुळं मला तिच्या बाजूने बोलायचं आहे त्या बाईच्या. हो, मी बोलणार आहे तिच्या बाजूने, मी उभी राहणार आहे. ती माझी नातेवाईक आहे, ती कोण आहे ती बाजूला, परंतु ती एक स्त्री आहे. त्यावेळेला त्यांनी सुद्धा या गोष्टी कबूल केलेल्या आहेत की माझ्याकडनं सुद्धा चुकलेलं आहे, मी पण तुझ्यावर वाईट बोलायला पाहिजे नव्हतं, मला तुझ्या बाबतीत जर काहीच माहिती नाही तर मी तुझ्या बाबतीत मध्ये घाण बोलायला पाहिजे नव्हतं, मीही चुकलेली आहे, त्यामुळे तुझा राग अनावर होणं बरोबर होता, कारण तू युट्यूबच्या दुनियेत नव्हती, तुला काहीच घेणं नव्हतं, तू तुझा विषय मांडायची फेसबुकवर, तू इथे नव्हतीच. पण जे काय झालेलं आहे त्यांनी मला सांगितलेलं आहे की ज्या वेळेला या गोष्टीचा उलगडा होईल त्यावेळेला मी सगळं तुला क्लिअर सांगेल, मला कुणी बोलायला सांगितलं होतं, मला कुणी काय करायला सांगितलं होतं, आणि ते आमचं झालंय, काय ते असेल ते बोलणं झालंय आमचं. परंतु जी काय केस आहे ती अजूनही कोर्टात आहे, ती काय मिटलेली नाहीये. विषय फक्त एवढाच झाला की माझे 100K पूर्ण झाले त्याच्या अगोदर. हा बाळा, हा बस म्हणावं, मी लगेच आले. हो हो बस म्हणावं, आलेच मी, पाणी वगैरे दे. आणि माझे 100K पूर्ण झाले होते आणि 100K पूर्ण झालेत म्हणून त्यांनी स्क्रीनशॉट, सॉरी, त्यांनी मला शुभेच्छा दिल्यात आणि त्यांनी मला शुभेच्छा दिल्या म्हणून तू तिला का शुभेच्छा दिल्यात त्याच्यावरून वाद उफाळून आलाय. मला त्याच्या अगोदरही कळलं होतं की तुझे 100K पूर्ण होणार आहे म्हणून त्रास होतोय, पण मी नाही लक्ष दिलं, कारण मला नाही काही त्यातला फरकच नाही, काय 100K पूर्ण होत ना होत. परंतु आज एवढी मोठी कम्युनिटी पोस्ट माझ्यावर टाकण्यात आलेली आहे, नाव नाही घेतलं तरी सुद्धा ते कळतंय की तुझं लाईट बिल भरायला पैसे नव्हते तुझ्याकडं, तुझे लाईट बिल आम्ही भरले, तर लाईट बिल माझं रुणालीने भरलं नाही. मी त्याही वेळेला सांगितलं होतं की माझ्या घरातमध्ये 2 दिवस लाईट नव्हती. मी फार प्रामाणिकपणे माझे विषय मांडत असते. माझ्या घरात 2 दिवस मी बिना लाईटीची होते. तर विषय असा होता की खरंच माझ्याकडे त्यावेळेला पैसे नव्हते, माझ्या भावाच्या त्या औषधांनाच पैसे पुरत नव्हते, त्यामुळे मला ते लाईट वगैरे काय महत्वाचंच वाटायचं ना. किराणा भरत नव्हती मी घरात, काय सांगायचं तुम्हाला, इतकी म्हणजे परिस्थिती मला सुचत नव्हतं, येड्यासारखी नुसती करत होती की फक्त त्याला असं वाटेल, माहिती होतं, डॉक्टरने मला सगळं क्लिअर सांगितलं होतं, पण घरी गेली आणि त्या आईला बघितलं ना की सुचत नव्हतं, नाही मला याला वाचवायचंय, असं माझा एक तो वेडा अट्टाहास असायचा. मला सगळं कळायचं, सगळं मला डॉक्टर सांगायचे, तरी पण एक वेडा अट्टाहास असा असायचं की नाही मला त्याला माझ्या आईसाठी वाचवायचंय, जे मला नाही यश आलं त्याच्यामध्ये. आणि त्यावेळेला असं झालं की एकदा माझ्या अकाउंटमधले म्हणजे पैसे होते माझ्या अकाउंटमध्ये आणि ते माझ्या हप्ते बाउन्स झालेले आहेत म्हणून ते 5,000 त्यातले कमी झाले मला. म्हणजे मी अगदी तिथं काउंटरला होते मेडिकलच्या, त्याचे औषधं आहे ना तिकडनं यायचे, चेन्नई वगैरे त्या साईडने यायचे त्याचे औषधं. तिथे मी ते औषधं आणि मला सुचलं नाही काही आणि मी त्यांनाच कॉल केला की मला 5,000 रुपये द्या म्हणून. त्यांनी टाकले लगेच. अजूनही आहेत माझ्याकडे ते, अजूनही मी दिले नाही ते, घेतले नाही. परंतु ऋणाने माझं लाईट बिल भरलं नाही. ऋणाने फक्त त्या जे ते MSCBचे कोण अधिकारी होते, ऋणाच्या ओळखीचे होते, म्हणून त्यांच्याकडे ती गेली आणि ते दोन भागामध्ये डिवाइड करून घेतलं की आत्ता काही भरतो आणि काही एक 8 दिवसानंतर भरतो, म्हणून ते ऋणाने डिवाइड करून आणलं. आता ऋणा फुकट नाही आली हा, जे आहे ते क्लिअर. ऋणाच्यासाठी मी पोलीस स्टेशनला जात होते, ऋणासाठी गेले. ऋणा जिथं काम करते ज्या बिल्डिंगसाठी, खरं तर मी त्याचे हो मी घेत असते, मी फुकट नाही जाते, परंतु ऋणासाठी मी तिथं फुकट गेले. तिच्या बिल्डरचं सुद्धा काम मी फुकट केलं ऋणाचं. किती वेळा पोलीस स्टेशनला गेले विचारू शकता तुम्ही तिला. ऋणासाठी पण कुणी धावून आलं नाही. ज्या वेळेला तिच्या सोसायटीतला माणूस तिला त्रास देत होता, गलिच्छ भाषेत शिवेगाळ करत होता, त्यावेळेला मी तिच्यासोबत उभी राहिले. त्यावेळेला मी खंबीरपणे ती ज्या ज्या वेळेला मला फोन करत होते अर्ध्या रात्री त्या त्या वेळेला मी जात होते. त्यामुळे ऋणा फक्त एकदा MSCBच्या ऑफिसमध्ये गेली, मी 17 वेळा गेले हे ती पण सांगेल. ती फक्त एकदा गेली, तिने बिल नाही भरलं, तिने सुद्धा सांगावं बिल भरलं असेल तर. राहिला विषय ऋणाने, आता हे काढू नाही पण मला काढायचं. ऋणाने मला एक साडी घेतली असेल, मी ऋणाला त्याच्या बदल्यातमध्ये एक वन पीस शिवून दिला. मी कुणाचेच उपकार ठेवत नाही, मी कुणाचेच उपकार ठेवत नाही, हे तिने पण क्लिअर करावं. मी कधीही कुणाचं काहीच ठेवलं नाही आतापर्यंत. मी वारंवार सांगते की माझ्या लग्नाला 4,500 रुपये खर्च लागलेला आहे. मी माझ्या आईवडिलांना तो परत दिला, तर मी दुसऱ्यांचं काय घेऊ? ज्याच्या लेकी आहेत मी त्याच्याकडनं कधी काही घेतलं नाही, तर मी समाजाकडनं काय घेऊ? मी फार स्वावलंबी बाई आहे, मी कधीही कुणाकडनं काहीही घेतलेलं नाही. त्यामुळं भ्रष्टाचार केला, एकदम पैसा कुठून आला, तर मी कुठलाही भ्रष्टाचार केलेला नाही. माझ्यावर SIT नेमण्यात यावी. कायदे आहेत सगळ्यांना सारखे आहेत. आणि राहिला त्या विजयाताईला त्रास देऊ नये, माझी विनंती आहे. ती बाई फार जे काय घडलं होतं त्याच्यात मी सुद्धा दोषी आहे, त्यातनं आत्ता कुठंतरी बाहेर आलेली आहे, तर तिला नाही त्रास द्यावा, कारण त्यातनं ती नशीब किती वाचली. त्यावेळेला जर तिला अटॅक वगैरे आला असता ना, आता आम्ही सगळ्याजणी आतमध्ये असतो. त्यावेळेचा जो प्रकार होता तो फार भयंकर होता, पण त्यातनं ती वाचली ना, तर आत्ता ती मरल असं काही कुणीच करू नका, कारण तिचा काहीच संबंध नाही आहे कुठल्याच गोष्टींशी.
तिला कुणाला माफ करायचं, तिची केस मागं घ्यायची की नाही घ्यायची किंवा काय. तिचं म्हणणं आहे की मी कुणालाही मदत मागितलेली नाहीये, स्वतःहून मला मदत करण्यासाठी ह्या आलेल्या होत्या. आता ह्या मदत करायला आल्या होत्या की यांना त्यातनं काहीतरी वेगळं करायचं होतं, ते त्यांचं त्यांना माहिती. हो, मी घेते ना, ज्या वेळेला जमिनीची खरेदी विक्री असते मी त्याच्यातनं कमिशन घेते. हो, मी घेते, 2% घेणाऱ्यांकडनं घेते, 2% ज्याला जमीन घ्यायची त्याच्याकडनं 2%, ज्याला द्यायची त्याच्याकडनं 2% मी कमिशन घेते. राहिला विषय जर फ्लॅटचा विषय असेल कुणाचा काही, तर ते या विषयातही मी पैसे घेते. मी फक्त कौटुंबिक हिंसाचार, नवरा बायकोची भांडणं, पुन्हा ऐकून घ्या, हा लफड्याचे नाही, हं, नवरा बायकोचे भांडणं असतील ना त्याच्यामध्ये मी अजिबात 1 रुपया सुद्धा घेत नाही. पीडित महिला असतील मी त्यामध्ये 1 रुपया घेत नाही. परंतु तुमचे लफडे असतील मी त्या लफड्याच्या ठिकाणी जातच नाही. आणि जर मला कुणी प्रेमाच्या खातीर सांगितलं तुम्ही जायला, तर मी माझे खर्च करून का जाऊ? मी घेणार ना, कारण ते काय पतिव्रतेचं काम नव्हतं, ते काय चांगलं काम नव्हतं. मी अजूनही त्याच्यावर एक शब्दही बोललेली नाही. परंतु फार जर मला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी अगदी सगळं सगळं सांगणार आहे की माझ्या मागं हात धुवून लागण्याचं कारण काय. मी जर तुमच्या गँगमध्ये सामील होत नाही, मी जर तुमच्या चुकीच्या कामांमध्ये सामील होत नाही, मी जर तुमच्या कुठल्याही याच्यामध्ये सामील होत नाही, तर माझ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करू नये. मला बाकी काय करायचं आहे ते मी उद्या रुपालीताई चाकणकरांकडे जाणार आहे. आणि जर अशा पद्धतीमध्ये विनाकारण बदनाम करण्यात येत असेल, अशा पद्धतीत जर ब्लॅकमेल करण्यात येत असेल तर कायदे सगळ्यांना आहे. मी तर जाणार आहे, कारण मला एकही माझी लाईन दाखवावी कुणाच्या विरोधातली. पण विनाकारण मागच्या वेळेसही ती पुण्याची माकडीन पुण्याची माकडीन मी सहन केलं, मी एकही शब्द बोलले नाही. परंतु आई आई असते, कुणाला आईचा दर्जा देऊन ती आई होत नसते, हे मात्र 100% खरं असतं. आणि देऊ पण नाही. अगदी मी माती खाल्ली तिथं आणि मी कुणाला तरी आईचा दर्जा दिला जो नाहीये, ती हा ती तीच आहे, तर हरकत नाहीये. माझ्याकडे काही पीडित व्यक्ती आलेले आहेत, त्यांचा प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह करायचा आहे मला, त्याच्यामुळे आता त्यांना बाहेर बसून मला आत्ता बोलता येणार नाही, तर हरकत नाहीये. मी उद्या लाईव्ह घेईन, कारण संध्याकाळची लाईव्ह जी असते माझी ती राजकारण्यांवर असते, भ्रष्टाचारी लोकांवर असते, चुकीच्या गोष्टींवर असते. या गोष्टींसाठी मला वेळही नाही, मला याच्यामध्ये पडायचं नाही. परंतु जर मला वारंवार जर त्रास देण्यात आलं, विजयाताईंनाही त्रास देण्यात आला, तर मी शांत बसणार नाही. मी विजयाताईंना घेऊन आहे ना, मी महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर, मी त्यांच्याकडे जाणार आहे, त्यांना सगळी हकीकत सांगणार आहे. त्या बाईला जर असा दबाव आणण्यात येत असेल, त्या बाईला जर असा त्रास देण्यात येत असेल, तर मग ते बघून घेऊ काय आहे ते, अगदी हां होऊन जाईल, हरकत नाही.